हवामान खात्याकडून मान्सून महाराष्ट्रामध्ये कधी दाखल होणार याची तारीख जाहीर करण्यात आली आहे. तसेच ही तारीख कोणती आहे आणि कोणत्या तारखेला मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होणार असे सर्वच प्रश्न शेतकऱ्यांना सध्या पडलेले आहेत. तर मग चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून हवामानाबाबतची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. भारतीय हवामान विभागाने वर्तविलेला अंदाज खरा ठरत नैऋत्य मोसमी पाऊस अर्थात मान्सूनने रविवारी निकोबार बेटांवर धडक दिली. मान्सूनने रविवारी मालदीवचा काही भाग, बंगालच्या उपसागराचा दक्षिण भाग, निकोबार द्वीप समूह आणि दक्षिण अंदमान समुद्राच्या काही भागांपर्यंत मजल मारल्याची माहिती भारतीय हवामान विभागाने दिली. सध्याचे पोषक हवामान पाहता एकतीस मे पर्यंत मान्सून केरळला तर सहा ते दहा जूनपर्यंत महाराष्ट्रात पोहोचण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. लानिनाच्या अनुकूल परिस्थितीमुळे यंदा देशात सामान्यपेक्षा अधिक पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला होता. गेल्या वर्षी अल निनो सक्रिय होता तर यंदा तो संपुष्टात येत आहे. त्यामुळे तीन ते पाच आठवड्यात लानिनाची स्थिती निर्माण होण्याचा अंदाज केरळमध्ये एकतीस मे तसेच दक्षिण कोकणात पाच जून रोजी दाखल होईल आणि विदर्भासह आणि महाराष्ट्रात पंधरा जून पूर्वी मान्सून प्रवेश करेल असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. मागील चार वर्षामध्ये मान्सूनचे आगमन केरळमध्ये केव्हा झाले आपण बघूया. मान्सून हा केरळमध्ये दोन हजार वीस साली एक जूनला दाखल झाला होता. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये तीन जूनला दाखल झाला होता. तसेच दोन हजार बावीस मध्ये एकोणतीस मेला दाखल झाला होता. तर त्यानंतर म्हणजेच मागील वर्षी दोन हजार तेवीस मध्ये आठ जूनला दाखल झाला होता. मान्सून हा महाराष्ट्रामध्ये केव्हा दाखल होईल याबाबत हवामान तज्ज्ञ काय म्हणतात बघा. मान्सूनचा प्रवास सुरू झालेला असून तो सुरळीतपणे पुढे सरकेल, त्यामध्ये कोणताही अडथळा येणार नाही. बंगालच्या उपसागरात बावीस मे पासून कमी दाबाचे क्षेत्र तयार होईल आणि मान्सूनला ते पोषक ठरेल असे डॉक्टर अनुपम कश्यपी, ज्येष्ठ हवामान शास्त्रज्ञ यांनी म्हटले आहे.